चित्रपटात आम्ही बालगणेशाची मूर्ती बघितली ट्रेलरमध्ये, तर ती खूप आकर्षित करते, तर ती निवड कुणाची आहे?
हो, कारण मला जेव्हा अच्छा प्रश्न असा होता तर मी सांगतेच, कारण असं अगदी 2 दिवस आधी
आम्ही ठरवलेली मूर्ती वेगळी होती.
ती बुक झाली होती.
आमच्या आर्ट बुक नाही, विकत घेतली
ती
झाली होती, येणार
होती,
बुक म्हणजे ती मूर्ती हे झाली होती, रेडी होती ती.
होती ती मला. आणि असं नाही, हे बघा,
पण ती बालगणेशाची नव्हती.
बालगणेशाची नव्हतीच ती. आणि मग मी काही काही प्रश्न यांना विचारले. मी म्हटलं असं असं असेल तर हे असं का नसावं, म्हणजे जी या मूर्तीबद्दल मी सांगत होते. तर म्हणाले हो, पण आता मिळत नाही. म्हणजे मी फक्त पुश केलं त्यांना, नाही तुम्ही शोध करा, काहीही करा, पण ती मूर्ती जी आहे ती मला तशी म्हणजे आवडेल अशी पाहिजे, आवडेलपेक्षा तो भाव आला पाहिजे. कारण हा सगळा प्रवास जो आहे तो म्हणजे शाब्दिक खोटी करायची म्हणायची तर सतत प्रेमाचा, म्हणजे भक्ती प्रेम, ते त्याचा तो प्रवास आहे श्रद्धेकडचा. सो ते प्रेम बसलं पाहिजे, प्रेम बसलं पाहिजे त्या होतंच.
वा.
पण ते जेव्हा बाल स्वरूपात येतं तेव्हा ते अजून होतं. म्हणून मला ते बालगणेशाचं पाहिजे होतं. पण मिळालं आणि ते दिसल्यानंतर एकदम, आणि ज्यांनी बनवली ती लगेचच तेवढ्या ह्याच्यात, मग त्यांनी पण काही ॲडजस्टमेंट्स केल्या की आधी सुरुवातीला पहिल्या दिवशीच काम होतं मूर्तीचं त्या.
पण ती मूर्ती झाकलेली होती आणि ती मूर्ती बनायला थोडासा वेळ होता.
हां,
म्हटलं त्याच आकाराची दुसरी कुठली तरी मूर्ती आहे का तुमच्याकडे? आहे म्हणाले. म्हटलं ती द्या, ते सीन्स आम्ही आधी करतो ज्याच्यात मूर्ती झाकली गेली आहे.
आणि मग ते असं असं करून ती आली.
तर त्या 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 काळात त्यांनी ती मूर्ती तशी बनवली. मग सगळं सगळं त्याच्यात भरपूर, आणि ती खोत म्हणून आहेत, तर त्यांनी ती मूर्ती बनवली. इतकी सुंदर खोत खोत खूप खूप सुंदर त्यांची ती मूर्ती.
पाणी
आणि ती बालगणेशाची मूर्ती मग चित्रपटात आली. म्हणजे आणि या बालगणेशाची ही मूर्ती या चित्रपटाची एक कॅरेक्टर आहे,
बनली ती अशी,
म्हणजे कॅरेक्टरच आहे. म्हणजे ती मूर्ती हालत नाही, बोलत नाही, म्हणजे डोळे म्हणजे फिरवत नाही किंवा असं काही नाही, मूर्तीच आहे, मूर्तीच आहे.
पण ती सगळं बघत असते ना.
पण शेवटी तो गणपती बाप्पा आहे ना, तो बालगणेश आहे ना, तो काय काय करू शकतो, न बोलता न हलता पण न चालता सुद्धा, हे तुम्हाला चित्रपटात दिसेल.